गुढीपाडवा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आणि त्या दिवसापासून हिंदू मराठी नवीन वर्ष सुरू होतं आणि आपण त्या दिवशी बरेचसे जण उपाय व तोडगे करत असतात. तर असाच एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि हा उपाय सगळ्यात प्रभावी आहे. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य किंवा अन्नधान्याची कमतरता पडत नाही. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची अखंड कृपा आपल्यावर होत असते. त्यासाठी हा उपाय सगळ्यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. तर कसा करायचा, काय करायचा त्याचीच पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. गुढीपाडवा असा एक मुहूर्त आहे, त्या दिवशी ह्या सृष्टीची निर्मिती झाली होती. त्याचबरोबर प्रभू श्रीरामसुद्धा अयोध्येमध्ये त्या दिवशी आपला 14 वर्षाचा वनवास भोगून ते अयोध्येमध्ये परत आले होते आणि सगळ्यांनी त्यांचं स्वागत गुढी उभारून केलं होतं. त्याच्यामुळे हा जो दिवस आहे किंवा हा जो मुहूर्त आहे सगळ्यात प्रभावी मानला जातो. तर बघा, त्या दिवशी बरेचसे जण नवीन गाड्यांची खरेदी किंवा नवीन प्रॉपर्टीची खरेदी, नवीन कामांना सुरुवात करत असतात. म्हणजे हा दिवस इतका प्रभावी आहे की आपल्याला मुहूर्त बघायची सुद्धा गरज पडत नाही. आपण ज्यांना नवीन घरामध्ये गृहप्रवेश करायचा आहे ते सुद्धा या मुहूर्तावर करू शकतात. म्हणजे कोणतेही शुभ काम असो, त्या कामांची सुरुवात किंवा काही महत्त्वाची खरेदी, एखादी मोठी डील किंवा तुमचे कामं एखादे इतर वेळेस होत नसतील तर ह्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्या दिवशी तुम्ही करून बघा, त्या कामांनासुद्धा तुमच्या ते कामंसुद्धा पूर्ण होतील. असा हा एक मुहूर्त किंवा असा हा एक शुभ दिवस मानला जातो. तर त्या दिवशी आपण जितकी सेवा केली, जितके उपाय केले, त्या उपायाचे म्हणजे वर्षभर आपल्याला त्या उपायाचा प्रभाव जाणवत असतो किंवा त्या आणि त्या सेवा वर्षभर आपल्याला ती सेवेचे जे काही जी काही आपण सेवा करतो ती सेवेचं जे वर्षभर आपल्याला त्या सेवेचं संरक्षण होत असतं, ते सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं. म्हणजे नवीन दिवसाची नवीन काहीतरी आपल्याकडून सुरुवात पण होत असते. त्याच्यामुळे ही काही जे गुढीपाडव्याचा जो मुहूर्त आहे तो सगळ्यांनी ज्या मुहूर्तावर उपाय तोडगे करायचे आहेत. तसाच एक उपाय तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आणि हा उपाय सगळ्या घरामध्ये सगळ्या महिलांनी करायचा आहे आणि हा उपाय केंद्रामार्फत आहे. त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की आपण केंद्रातले उपाय सेवा खूप जास्त करत असतो आणि त्याचा फरकसुद्धा आपल्याला पडलेला असतो. छान छान त्याच्या अनुभूती पण आपल्याला येत असतात. तर तो उपाय म्हणजे अन्नपूर्णा मातेचा उपाय आहे. तर बघा, तुम्हाला केंद्रामार्फत कुठेही तुम्हाला हा उपाय मिळून जातो किंवा तुम्ही नाही मिळाला तर तुम्ही सामान धार्मिक दुकानात सामान आणून तुम्ही हा उपाय घरच्या घरी पण करू शकता. बऱ्याच जणांना काय होतं की केंद्र वगैरे जवळ नसतं आणि मग हा उपाय भेटत नाही. तर तुम्ही नाही भेटला तर तुम्ही सामान आणून पण तुम्ही करू शकता. तर बघा, अशी एक पोटली तुम्हाला मिळून जाते केंद्रामार्फत. केंद्रातून जर तुम्ही आणला तर किंवा धार्मिक दुकानात तुम्ही विचारून बघा, तुम्हाला भेटून जाईल. बघा, हा उपाय जर आपण केला आपल्या घरामध्ये तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद किंवा लक्ष्मी प्राप्ती, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होते. अन्नपूर्णा मातेची आपल्या घरामध्ये अखंड कृपा राहते. अन्नधान्याची कमतरता आपल्या घरामध्ये कधीही पडत नाही. स्वयंपाक जर केला तर 1-2 माणसं शिल्लक जेवतील असं अन्न आपल्या घरामध्ये शिल्लक असतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी, वाईट काही बाहेरची बाधा आपल्या घरामध्ये राहत नाही. एक सकारात्मकता ऊर्जा राहत असते त्या घरामध्ये, म्हणजे गोकुळासारखं ते घर नांदत असतं जर तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये जर केला. कारण घरामध्ये आपल्या निगेटिव्हिटी, नकारात्मकता जर असेल तर घरातलं वातावरण खूप जास्त बिघडत असतं. घरातल्या व्यक्तींचं मन स्थिर राहत नाही, मन त्यांचं बेचैन असतं. त्याचबरोबर घरातली जे काही ऊर्जा आहे ती घरातली जी ऊर्जा आहे तीच आपल्या घरातल्या व्यक्तीवर डिपेंड असते. घरातली व्यक्ती खुश असेल तर घरातले वातावरण चांगलं असतं, सकारात्मक ऊर्जा त्या घरामध्ये असते. तर हे जे उपाय जो आहे ना, तुम्ही आज म्हणजे उद्या पाडव्याच्या दिवशी जर केला तर 12 महिने तुमच्या घराचं संरक्षण होतं या उपायानं. त्यासाठी हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर याच्यामध्ये काय काय सामान मिळतं ते तुम्हाला मी अगोदर दाखवते. तर बघा, कुठेही धार्मिक दुकानात पण तुम्हाला हे सामान मिळून जातो. तर याच्यामध्ये आहे रंगारी हिरडा, जो मागच्या वेळेस मी तुम्हाला जो तोडगा सांगितला होता लाल पोटलीतला, तो आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा रंगारी हिरडा आहे. तर त्याच्यामध्ये दोनच वस्तू आहेत, रंगारी हिरडा आणि एक पिंपळाच्या झाडाची मुळी. पण याच्यामध्ये 4-5 वस्तू आहेत त्या तुम्हाला लागतील. तर काही तुमच्या घरामध्ये सुद्धा असू शकतात आणि काही तुम्हाला धार्मिक दुकानातून वगैरे आणावं लागतील. तर हा रंगारी हिरडा, याच्यामध्ये रंगारी हिरडा आहे. त्याच्यानंतर तांब्याचे पावलं पण आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत असतील तांब्याचे पावलं. तर हे तुम्हाला धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जातात. त्याच्यानंतर तांब्याचं नाणं पण आहे. तर ह्या दोन वस्तू, तांब्याचे पावलं, तांब्याचं नाणं, त्याचबरोबर हळकुंड. आता बघा, याच्यामध्ये हळकुंड कसं आलेलं, हे तुटलेलं आलेलं आहे, पण तुटलेलं आपल्याला वापरायचं नाही. आता मी हे चेंज करणार आहे. आपल्या लेकरवाळं हळकुंड पाहिजे, म्हणजे एक अख्खं बंद हळकुंड आणि त्याला थोडंसं काहीतरी बाजूला थोडंसं दुसरं हळकुंड फुटलेलं नसतं का, तसं आपण त्याला लेकरवाळं म्हणतो, तसं हळकुंड घ्यायचं. आता हे मी बदलून टाकेल. तुमच्याकडं तुम्ही जर केंद्रामार्फत आणलेला असेल आणि असा जर हळकुंड असेल तर तुम्ही चेंज करा. तर हळकुंड एक लागणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यात खडा मीठ, तर मीठ पण आपल्या घरामध्ये इझिली असतं, हळकुंड पण असतं. आणि फक्त तुम्हाला आणावं काय लागेल की तुम्हाला तांब्याची पावलं, नाणं असं हे आणावं लागेल. तर हे खडा मीठ, तर हे मीठ असं छोट्याशा याच्यामध्ये तुम्ही पॅक करायचं जर तुम्हाला घरी तुम्ही बनवत असलाल तर. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आहे नागकेशर. तर हे पण आपल्या घरामध्ये इझिली मसाल्याच्या डब्यात तुम्हाला मिळून जाईल, नसेल तर तुम्हाला किराणा दुकान वगैरे त्याच्यामध्ये पण मिळून जाईल.
तर काय काय वस्तू आहेत? नागकेशर, त्याच्यानंतर खडा मीठ, त्याच्यानंतर तांब्याचे पावलं, तांब्याचं नाणं, त्याच्यानंतर हळकुंड आणि रंगारी हिरडा. हे अशा 5-7 ह्या अशा ज्या वस्तू आहेत या त्या पोटलीमध्ये मिळून जातात. त्याच्यानंतर आपल्या घरचं याच्यामध्ये काय टाकायचं, तर याच्यात गहू टाकायचे आहे आपल्याला. मूठभर गहू घ्यायचे चांगले स्वच्छ आणि ते ह्या पिशवीमध्ये तुम्हाला टाकायचे आहे. हे सगळं सामान टाकून याच्यामध्ये ते गहू टाकायचे आहे. आणि <clears throat> तर टाकायच्या अगोदर याच्यावर काय सेवा करायची आहे, तर बघा आपल्याला नुसतं बांधायचं नाही आहे, कारण त्याला घरी आणल्यावर त्याला सिद्ध पण करायचं आहे. सिद्ध केलं तरच ते आपल्यासाठी काम करत असतं. तर पूर्ण हे सामान हातात घ्यायचं, जे गहू घेणार आहेत ते पण घ्यायचे, म्हणजे एका प्लेटमध्ये गहू आणि हे सगळं सामान टाकायचं, ते प्लेट हातात पकडायची आणि त्याच्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ किंवा 11 माळ तुम्ही जप करायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर जप करून त्याच्यानंतर त्याच्यावर एक वेळेस श्रीसुक्ताचं सुद्धा पठण करा, कारण आपण जितकी सेवा करू तितकं ते सिद्ध होत असतं. असं एरवी सांगतात की एक माळ जप करा, पण एक वेळेस श्रीसुक्ताचं सुद्धा त्याच्यावर पठण करा. प्राकृत जर श्रीसुक्त म्हणता येत नसेल तर प्राकृतमधून म्हणा किंवा संस्कृतमधून म्हणा, जे तुम्हाला योग्य वाटतं किंवा जे तुमच्या सोयीनुसार तुम्हाला वाचता येईल तसं. एक वेळेस श्रीसुक्ताचं पठण, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची ह्या पूर्ण तोडग्यावर करायची आणि पूर्ण हा तोडगा या पिशवीत टाकायचा गव्हासकट आणि छान असं त्याला दोरीनं बांधून घ्यायचं. घरी जर करत असाल सामान आणून तर पिवळीच पोटली तयार करा किंवा पिवळ्याच याच्यामध्ये बांधा आणि जो दुसरा तोडगा आहे तो लालच याच्यामध्ये बांधायचा आहे. वेगळा कलरचा कपडा घ्यायचा नाही आहे, पिवळ्या आणि लाल हे दोनच तुम्हाला वापरायचे आहेत. तर छान अशी सेवा करायची. सकाळीच पाडव्याच्या दिवशी सकाळीच हा उपाय करायचा आहे, दुपारी संध्याकाळी वगैरे करायचा नाही आहे. तर छान सेवा करून त्याच्यात सामान टाकून पोटली तयार करून ही कुठे अडकवायची घरामध्ये, तर बघा आपल्या घराची जी ईशान्य दिशा आहे, ईशान्य दिशेला तो ही पोटली अडकून द्यायची एखाद्या खिळ्याला वगैरे किंवा ठेवून जरी दिली तरीही चालते, पण वर्षभर आपण तिला हात लावणार नाही, तिला काढणार नाही किंवा तिला तिची जागा पण चेंज करणार नाही, तिथेच ती राहणार आहे. त्याच्यामुळं ती व्यवस्थित तिथे बांधून ठेवायची तुम्हाला किंवा अडकून द्यायची. कोणाचा हात पण तिथे लागला गेला नाही पाहिजे. विटाळ चंडाळचं पण सांभाळायचं, खूप खाली पण नाही बांधायची, थोडीशी वरती बांधायची. ईशान्य कोपऱ्याला ती पोटली आपल्याला बांधायची आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये ईशान्य दिशेला जर बांधता नाही आली तुम्हाला तर तुम्ही, कारण आपलं देवघर तर ईशान्य दिशेलाच असतं, देवघरामध्ये ठेवली तरीही चालते. पण देवघरामध्ये ठेवली तर काय होईल की आपला रोज तिला आपण तिला हात लावू किंवा तिची जागा आपण चेंज करू, त्याच्यामुळं अडकून द्या तुम्ही.
अडकून दिली तरीही चालते किंवा देवघरामध्ये ठेवली तरीही चालते. तर ही अशी पोटली आपल्याला तयार करायची आहे आणि आपल्या घरामध्ये आपल्याला बांधायची आहे. हे जे छोटे छोटे उपाय आपण करतो ना, त्याचा जो काही फरक आहे, त्याचा जो प्रभाव आहे आपल्या घरावर खूप जास्त प्रमाणात पडत असतो. येणाऱ्या संकटापासून आपले आपले कुठे ना कुठे संरक्षण होत असतं. आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडीअडचणी आहेत ते दूर होण्यास मदत होत असते. तसंच असतं की हे छोटे छोटे उपाय पण आपल्याला खूप मोठ्या संकटापासून सुद्धा वाचवू शकतात. त्यासाठी नवीन वर्षाची छान अशी सुरुवात करायची आहे ह्या उपायापासून, हे तोडग्यापासून. तर ही अशी पोटली तुमच्या देवघरामध्ये किंवा ईशान्य दिशेला तुम्ही नक्की बांधा उद्याच्या दिवशी. तर जुनी असेल तुमच्याकडे तर ती जुनी तुम्ही काढून टाका, विसर्जन वगैरे त्याचं करा आणि अशी नवीन परत बांधा. आणि प्रत्येक पाडव्याला आपल्याला ही चेंज करायची असते. असं नाही की एकदा बांधली की बघायचं त्याला काम नाही. प्रत्येक पाडव्याला ती चेंज करायची, कारण 12 महिनेच फक्त ही पोटली आपल्यासाठी काम करत असते. परत नवीन वर्षाची नवीन पोटली आणून परत त्याच्यावर सेवा करून आपल्या घरामध्ये ती बांधायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलीच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.